नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज बनवूया आषाढ स्पेशल मस्त अशा खुसखुशीत कापण्या, त्या पण तुम्हाला हव्या तशा आकारात. एकदम मऊ होतात, अजिबात वातड होणार नाहीत आणि खायला पण खूप छान लागतील. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक वाटी गूळ मस्त खिसून घेतलेला आहे, बारीक करून तो एका पातेल्यामध्ये घालून घेऊयात आणि त्याच वाटीने एक वाटी आपण पाणी घालणार आहोत आणि गॅस चालू करून हे पातेलं आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत. याचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही आहे, फक्त हा जो गूळ आहे ना तो यामध्ये वितळून घ्यायचा आहे. मस्त असं गॅसवर हा गूळ पूर्ण वितळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अजिबात आपल्याला जास्त वेळ हे उकळून घ्यायचं नाही. आता हे आपण थंड करून घेऊया, तोपर्यंत कणिक मळायची तयारी करून घेऊया. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, दोन चमचे इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा सोप मी मस्त कुटून घातलेली आहे, अर्धा चमचा खसखस घालून घेऊयात, अगदी एक चिमूटभर, बघू शकता तुम्ही चिमटीत मावेल ना इतकंच मीठ यामध्ये घालून घेऊया आणि एक चमचा इथे पांढरे तीळ घालून घेऊया. छान कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे बरं का, आणि नंतर ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता जे आपण गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते थंड करून घ्यायचं आणि नंतर ते यामध्ये गाळणीने घालून घ्यायचं, म्हणजे जर गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तो निघून जाईल. आता यामध्ये घालून छान आता याची आपण कणिक मळून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता जे उरलेलं पाणी होतं ते पण यामध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्या. तुम्हाला जर थोडासा पातळ वगैरे वाटलं तर त्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ अजून थोडंसं घालू शकता, पण जी कणिक आहे ती अगदी घट्ट करून घ्यायची आहे आपल्याला, जशी पुरीला वगैरे बनवतो ना त्या पद्धतीने. जर पातळ झाली किंवा जास्त सैल झाली तर ज्या कापण्या आहेत त्या आपल्या त्या वातड होऊ शकतात. आता हे आपण दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत, तोपर्यंत तेल तापायला ठेवूयात आणि तेल तापलं की नंतर आपण याच्या ज्या आहेत ना कापण्या तयार करायला घेऊयात. झाकण काढून घेऊया आणि कणकेला थोडंसं आपण याला मळून घेऊयात, म्हणजे थोडं मऊ करून घेऊयात. आता आपण एक गोळा तयार करून काढून घेऊया त्यामधला आणि कोलपाटावर आपण याची मस्त अशी बारीक पातळ अशी चपाती लाटून घेणार आहोत अशा पद्धतीने. जर पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही आहे शक्यतो, पण जर तुम्हाला असं वाटलं की चिटकतंय कोलपाटाला किंवा लाटण्याला तर तुम्ही थोडंसं याला तेल लावून घ्या किंवा पीठ लावून घ्या आणि मस्त अशी याची एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ जशी आपली चपाती असते ना तशा पद्धतीने लाटून घेतलेली आहे. थोडंसं जाड ठेवायची आहे चपातीपेक्षा.
जर जास्त जाड राहिली तरी पण आपल्या ज्या कापण्या आहेत ना त्या मऊ पडतात किंवा जास्त वातड होतात आणि जर पातळ केली तर त्याच्या अगदी खुसखुशीत अशा कापण्या आपल्या तयार होतात. आणि चाकूने मस्त आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण कापून घेणार आहोत. बघू शकता मस्त असं हे चाकूने कापल्या जाते. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा याचा आकार देऊन घेऊया आणि कापून घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहे आणि यामध्ये आपण जे तीळ खसखस घातलेलं आहे ते पण मस्त दिसते. जर जास्त हवं असेल तर चपाती लाटता वेळेस अजून वरतून टाकलं ना तरी पण चालेल. आता कडकडीत तेलामध्ये आपण ह्या तापून घेणार आहोत. फक्त सुरुवातीलाच तेल तापून घ्यायचं, नंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि मंद आचेवर छान लालसर होईपर्यंत ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत कापण्या. बघा मस्त असा रंग पण आलेला आहे आणि लालसर पण झालेले आहेत. शक्यतो अजिबात जास्त जसे शंकरपाळे आपण कमी लालसर तळतो तसे न तळता जास्त लालसर तळायच्या, म्हणजे काय होतं त्या छान खुसखुशीत राहतात, वातड पडत नाहीत. तर आणि नंतर काय करायचं, तुम्हाला जर गोल हवे असतील तर एक चपाती लाटून घ्यायची पातळ आणि नंतर एक झाकणाचा डब्बा जो असतो ना छोटासा, त्या डब्याच्या झाकणाने किंवा जर गोल वाटी असेल छोटी त्या वाटीने किंवा ग्लास असतो आपला त्याच्या समोरच्या भागाने व्यवस्थित अशा ह्या कापण्या कापून घ्यायच्या. बघा एकदम छोट्या छोट्या जशी आपली पाणीपुरीच्या पुऱ्या बनवतो ना आपण त्याच पद्धतीने ह्या कापण्या तयार होतात. त्या आपण मस्त तेलामध्ये घालून घेऊया आणि तळून घेऊयात. मस्त अशा ह्या आपण मंद आचेवर छान लालसर होईपर्यंत खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. सर्व कापण्या मी तळून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा एकसारखा रंगही आलेला आहे आणि खूप छान अशा खुसखुशीत पण झालेल्या आहे. तुमच्याकडे पण आषाढ तळतात का आणि किती वेळा? आमच्याकडे तर आषाढ कमीत कमी तीन वेळेस तरी तळल्या जातं आणि अशाच पद्धतीने बाजरीच्या पण कापण्या खूप छान लागतात. तर चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान अशा खुसखुशीत कापण्या गरम गरम तर छान लागतात, चांगल्या महिना दीड महिना ह्या मस्त अशा सीलबंद डब्यामध्ये छान राहतात. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.